नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कशात सगळे? मस्त ना? मस्त राहावा. छोटीशी जिंदगी आहे, त्याचा आनंद घेतला पाहिजे, बरोबर आहे का? कारण हे जीवन परत नाही भेटणार. त्यामुळे आत्ता जेवढं आपल्याला दिलं ना देवान, तेवढ्यातच आपण मस्त जगायचं आहे बरं का, आणि जगून दाखवायचं आहे. आता मी सासू सासऱ्यांना आई बाबा का म्हणतात आणि मला पण बरेच जण विचारतात बरं का, ह्याच्यावरतीच मी आज व्हिडिओ बनवणार आहे. कारण असा हा जो प्रश्न आहे ना, सासू सासऱ्यांना आई बाबा का म्हणावे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेले तुम्हाला पटतंय का बघा. तर मी सांगते, आता मी पण एका कार्यक्रमात गेलते, मग तिथं मी असं मला सवयच ना आई बाबा म्हणायचे आता आमच्या सासूसासऱ्यांना. तर आमचे आई बाबा असं बोलल्यावरती काय म्हणले, तू सासूसासऱ्यांना आई बाबा म्हणते? हां हो म्हणलं. मग त्यांना काय मुली नाही त्या, तू आई बाबा म्हणायला? मी म्हणलं त्यांना आहेत की मुली, पण मी पण त्यांची मुलगीच आहे म्हणलं. तर सगळ्या बायका हसायला लागल्या बरं का. तर त्या काय म्हणल्या, अगं पण त्यांना त्यांचे मुलं आहेत ना आई बाबा म्हणायला, पण आहेत, पण मी पण म्हणते. आता मी का म्हणते तर ते ऐका. त्या बायकांना मी काय उत्तर दिलं माहिती आहे का, म्हणजे त्या आमच्या सासू म्हणजे आमच्या आईंच्या वयाच्याच बायका होत्या. मग आता आई म्हणल्यावर सगळ्यांना समजत नाही ना की सासूला आई म्हणते का तिच्या स्वतःच्या आईला आई म्हणते, म्हणून मला मग तुम्हाला सासू म्हणून सांगावं लागतं बरं का. तर सासूला आई का म्हणावं, विशेष मुद्दा म्हणजे जे आपल्या आईला सुद्धा जमत नसतं ते आपल्या आपल्या सासूनं आपल्याला करून दावलेलं असतं बरं का. तुम्हाला सांगते महत्त्वाचं बरं का, कारण माझ्यावरनं तर सांगते बरं का, कारण मला सगळ्यात जास्त वळण, चांगले संस्कार माझ्या आईपेक्षा पण, आईने पण लावलेले असतातच हो आपल्यावर. कारण असं एकही व्यक्ती नाही की जिला आईनं संस्कार लावले नाहीत. आईचे पण संस्कार असतातच, पण आईचे संस्कार पण महत्त्वाचे तेवढेच असतात. पण त्यानंतर आपल्या पुढील वाटचालीसाठी आपल्या सासूचे संस्कार महत्त्वाचे असतात बरं का. कारण मला तर माहिती आहे बघा, कारण माझ्या सासूनं मला बरंच काही चांगलं वळण लावलंय. सासू शिकवत असते संसार कसा करायचा, संसारामध्ये कसं राहायचं आणि सगळ्याशी आजूबाजूच्या लोकांशी कसं बोलायचं, हे आपली सासू शिकवत असते बरं का. काटकसर कशी करायची, आता आयुष्य जगायचं आहे म्हणल्यावर काटकसर पण करावी लागत असते. पैशाची बचत कशी करायची झालं तर सगळ्या गोष्टी आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की घरातले अजून बाकी काही कामं असतात जे आपण आपल्या माहेरी नाही शिकलेलो असतो, ते आपल्याला आपली सासू शिकवत असते बरं का. माझ्या बाबतीतलं सांगते तुम्हाला, कारण माझ्या सासूनं मला बरंच काही चांगलं शिकवलंय. भलेही मला रागानं बोलत असली तरी पण काय हरकत नाही. कारण मला सांगा, आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपली आई आपल्याला बोलत असते की नाही? आपल्या हातून एखादी चूक झाली तर आपली आई आपल्याला येऊन पटकन कानाखाली हाणत असते, नसेल तर जोरात ओरडत असते. ओरडते का नाही? मग तेव्हा आपण काय आईला म्हणतो का हो? आईला शिव्या देतो, आईशी बोलायशी बंद होतो, होतो का नाही ना? मग तसंच आहे, जर आपला जर दृष्टिकोन बदलायचा असेल तर सासूमध्ये आई बघायची, कारण सासू ही आपल्या आईच असते, एवढं नक्की लक्षात ठेवायचं. मग काय होतं माहिती आहे, आपण जर तिला मानलं तर ती पण आपल्याला मानत असते बरं का. आता तुम्हीच जर म्हणता चाल मला असंच बोलते सासू, मला तसंच बोलते सासू आणि माझ्यावर तिचं प्रेमच नाही, असं अजिबात नसतं बरं का. की बऱ्याच मुलींना असं वाटतं की माझी सासू माझी मयाच करत नाही, तिचं माझ्यावर जीवच नाही, तिला मी आवडतच नाही. हे अजिबात नसतं. कारण आपण घरात येण्यासाठी त्या सासूने किती कष्ट खाल्ले तर ते तुम्हाला काय माहिती नाही माहिती. जेव्हा आपण सासू होऊ ना तेव्हाच त्याची आपल्याला जाणीव होईल बघा. कारण आता आपल्याला काही माहीत नसतं, आपल्याला वाटतं हं त्यांनी त्यांच्या पोरांचं लग्न करायचं होतं म्हणून मला आणलं इथं आणि आता मला कसं पण उलटसुलट बोलाले, माझा कसा पण वापर करायले, असं आपल्याला वाटतं, बरोबर आहे का? पण असं वाटू न देता आपण एक त्या घरीवारात म्हणजे त्या घरातला, त्या परिवारातला आपण एक सदस्य आहोत आणि आपल्यावर पण त्या घरातली आता बऱ्याचपैकी जबाबदारी पडलेली आहे, असं जर म्हणून आपण सगळ्या गोष्टी जर एक्सेप्ट केल्या तर संसार हा एकदम सुखाचा होतो बरं का. आणि आता सासूसासऱ्यांना आई बाबा का म्हणायचं हा मेन मुद्दा राहिला आहे ना. कारण सासू आपल्या आई आणि वडील आपल्याला आयुष्यभर सोबत येऊ शकत नसतात, म्हणून तर आपल्याला देवाने सासू आणि सासरा हे दोन्ही आई बापा आयुष्यभर न संपणारी संपत्ती म्हणजे आपले सासू सासरा आहेत बरं का. तुम्ही म्हणता चला धन दौलत, हे ते काही नाही. आपली धन दौलत, माझी तर धन दौलत आहे बघा माझे सासू सासरा म्हणजे माझे आई बाबा, कळलं का? कारण त्यांच्यामुळेच माझ्या जीवनाला खरा अर्थ आहे. कारण ते जर नसतील म्हणजे आता मला रडू येते व सांगायचं म्हणलं तुम्हाला सांगतेच, कारण त्यांच्याशिवाय आपलं जीवन अपुरं असते. जर ते घरात नसतील तर घरे सुनं असतं बरं का. कारण भले त्यांनी मला शिव्या देत असतील, भले ते बोलत असतील, मी कधी कधी त्यांनी बोलल्यानंतर रडत असते बरं का, रडत असते, मला अश्रू अनावर येत असतात. परत त्यांच्याशी पण मी कधी कधी उद्धट बोलत असते, पण तरी पण मला ना एवढं त्यांच्याबद्दल कौतुक वाटतं, अजिबात नाही, ते शब्दात सांगू शकत नाही. कारण मला सगळ्या गोष्टीचं त्यांनी स्वतंत्र दिलंय आणि त्यांच्यामुळेच जर मी या ज्या क्षेत्रात आहे ना, सगळ्या क्षेत्रात माझ्या सासूसासऱ्यामुळेच आहे बरं का, म्हणजे माझ्या आईबाबामुळेच आहे. कारण मला माझ्या आईवडिलांपेक्षा पण जास्त जवळचे मला माझे इकडचे आईबाबा जास्त जवळचे वाटतात. कारण तसं आता तुम्ही म्हणता चाल की तू तशी वागतेस, तू तशी बोलतेस म्हणून तुला ते चांगलं समजतात आणि तुला ते म्हणजे तुझ्यासारखी सून मिळायला पण त्यांचं भाग्य आहे असं तुम्ही म्हणणार, मला माहिती आहे. पण असं काही नाही की सगळेच कोणीच की आईच्या पोटातून काही शिकून आलेलं नसतं, बरोबर आहे का? त्याला घडवावं लागत असतं. जसं आपण मूर्ती घडवताना त्या मातीला आकार दिल्याशिवाय मूर्ती घडत नसते, तशी मी पण एक मूर्तीच होते, मी पण एक चिखलच होते, मी पण एक दगडच होते.
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा. पण ह्या दगडाला आकार कोणी दिला माहिती आहे? माझ्या सासूने. तिच्याकडनं मला बऱ्याच काही गोष्टी शिकता आल्यात आणि अजून इथून पुढं पण मला शिकायच्या आहेत बरं का. कारण मला तर म्हणजे मी देवाला एवढीच प्रार्थना करते की देवा, मला माझ्या आयुष्यात काही नको, फक्त माझे आई बाबा आयुष्य माझ्यासोबत राहू दे, एवढीच मी देवाला प्रार्थना करत असते बरं का. मला पैसा नाही पाहिजेला आहे, काही म्हणजे कुठली प्रॉपर्टी नाही पाहिजे, अजिबात नाही. मला बाकी काही नको आहे. मला फक्त माझी प्रॉपर्टी काय माहीत आहे का? माझे आई बाबा, म्हणजे माझे सासू सासरा, हीच माझी खरी प्रॉपर्टी आहे बरं का. कारण त्यांच्याशिवाय नाही, मला नाहीच ते बरोबर वाटत नाही बघा. म्हणून मला सांगते, जर त्यांना जर खुश ठेवायचं असेल आपल्या आईबाबांना, तर त्यांच्या आवडीचं काम करावं लागतं बरं का. आता तुम्ही म्हणता चला तुला काय बोलत नसतील, तुझी लय माया करत असतील म्हणून तू अशी बोलते, पण नाही, आपल्याला बरंच काही सहन करावं लागत असतं बरं का. आता माझी पण सासू बोलत असते मला, कारण कुठलीच सासू अशी नाही की ती सुनेला काहीच बोलत नाही, हे नसतं बरं का. पण ते सुनून समजून घेतलं पाहिजे की आपल्याला का बोलते सासू, आपली काहीतरी चूक झालेली आपण एक्सेप्ट केली पाहिजे, आपण चूक आपली मान्य केली पाहिजे, तरच सगळं व्यवस्थित होतं बरं का. आणि सांगायचं म्हणजे आता की कसं माहिती आहे, मला पण बोलतात हो, बोलतात, पण आपण कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टी एक्सेप्ट कराव्या लागत असतात की कसं राहायचं. आता आपल्याला जरी काहीतरी बोललं तर आपण फटकन माघारी नाही बोललं पाहिजे आहे. तसं आता मी पण नाही बोलतच, कारण माझ्या सासूसासऱ्यांना तुम्ही विचारू शकता. आणि काल एका दादानी कमेंट काय केली, ताई तू तुझ्या सासूसासऱ्यांना सांभाळते का? अरे दादा, तुला काय माहिती, सासू सासरा सांभाळायचं तर लांबच राहिलं, पण मला त्यांच्याशिवाय अजिबात म्हणजे मी या घरात म्हणजे आता कोण कोण काय म्हणतं माहिती आहे, त्यांच्या माघारी तू कशी करणार अशी, मला ते इम्पॉसिबल वाटतं. कारण मी असा विचारच करू शकत नाही मी त्यांच्या माघारी काय होईल काय नाही हे, कारण मला कायमस्वरूपी मला ते माझ्यासोबत हवेत. मी देवाकडे एवढीच प्रार्थना करते की माझे सासू-सासरा मला आयुष्यभर माझ्यासोबत असावेत, बाकी काही नाही पाहिजे आहे मला. कारण खरे आपले आईबाबा हित आहेत बरं का. जरी जन्म दिला असेल त्या आईबापांनी, पण हे आईबापा आहेत ना, माझं संरक्षण करतात, मला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करतात, मला बरेच काही त्यांच्या ते मला शब्दात कधी सांगत नाहीत की त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे. भलेही ते मला रागान बोलत असतील हो, पण पाठीमागे माझं कौतुक करतात ना, हे ऐकूनच मला खूप भारी वाटतं, मला आनंद वाटतो, मला गर्व वाटतो की नशीबवान आहे मी, असले सासू-सासरा मला भेटलेत म्हणून बरं का. कारण मी असे व्हिडिओ बनवते म्हणून बऱ्याच लोकांनी त्यांना सांगितलं होतं की अशी करते तशी करते, तिला बनवू देऊ नका व्हिडिओ, आणि तुम्हाला काय वाटत नाही का तिच्याबद्दल.
तर माझ्या सासू-सासरे कुणाचंही न ऐकता, म्हणजे माझ्या आईबाबांनी कुणाचंही न ऐकता कधीच मला काही बोलले नाहीत की तू असंच कर, तसंच कर, व्हिडिओ बनवू नको, राहू दे, तुझ्याने काही तटलं नाही, अजिबात नाही. कारण त्यांना माझ्याबद्दल जो वाटणारा जो अभिमान आहे, वाटणारा जो गर्व आहे, हेच मला त्यांच्या शब्दातून समजतं. आणि कधी म्हणले नाहीत की मला असे बोलले तसे बोलले, कोणी काय बोललेलं पण मला त्यांनी सांगितलं नाही आणि कोणी काही बोललं म्हणून पण त्यांनी मला कधी असे रागाने बोलले नाहीत. आणि झालं तर तू हे नको करूस, हे बंद कर, तुला नाही पट म्हणजे आम्हाला असं पटत नाही, अशी कोणत्याही गोष्टीची त्यांनी माझ्याकडे तक्रार केली नाही बघा. म्हणून तर मी देवाला एकच मागणं मागत असते नेहमी, कुठल्या पण देवाकडे जावा मी जाऊ दे, आणि दररोजसुद्धा मी देवाला सांगत असते, देवा मला काही नाही पाहिजे आहे, मला फक्त माझे सासू-सासरे आयुष्यभर पाहिजेत एवढंच, बाकी काही नको. चला बाय बाय. तुम्हाला काय वाटते सांगा, तुमचे सासू-सासऱ्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा. कारण आपली आयुष्यभर न संपणारी संपत्ती म्हणजे आपले सासू-सासरे आहेत बरं का. माझ्या बऱ्याच मुलींना रिक्वेस्ट असते, विनंती असते की बायका अगं बायानो, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात सासू-सासरे आहेत ना, तुम्ही नशिबान आहे आणि जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. सेवा ना करा पण त्यांच्याशी चांगलं प्रेमाने गोड बोला, दोन शब्द. त्यांनी जे काय म्हणते त्यांचे एक 50% तरी ऐकत जावा, म्हणजे त्यांचे निम्मा आजार कमी होत असतो आपल्या बोलण्यामुळे बरं का. आपण जरी चांगलं बोलू ना त्यांना बऱ्यापैकी बरं वाटत असतं. आणि तुम्ही जर भांडण करत असाल, एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून वाद घालत असाल तर मला वाटत नाही की ते बरे होत असतील. कारण आमच्यातला अनुभव सांगते, बऱ्याच गोष्टी अशा असतात की कधीतरी सगळ्याच आजारावरती औषध गोळ्यावर वरूनच आजार बरे होत नसतात बरं का. काही आजारावरचं औषध आपण स्वतः आहे बरं का. कारण आपल्या स्वतःमुळे बरेच आजार व्यवस्थित होतात. कारण मी केलेत तसे, कारण मला माहिती आहे. पण तुम्हाला काय वाटतं सांगा. कारण माणूस जर टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये असेल, त्या माणसाचं काहीतरी दुखत असेल तर त्या माणसाला कसं आनंदी करायचं ही कला आपल्याकडे असली पाहिजे आहे. त्या माणसाला आनंदी ठेवता आलं पाहिजे आपल्याला. भलेही त्यांना किती पण टेन्शन येऊ द्या, पण आपण असं बोललं पाहिजे आहे की त्या माणसाचं टेन्शन दूर झालं पाहिजे आहे. म्हणजे आपल्या घरातल्या माणसाचं, आपल्या सासूसासऱ्यांचं, आपल्या आईबाबांचं टेन्शन दूर झालं पाहिजे आहे. आता कामाच्या बाबतीत तर सगळेच बोलत असतात हो. कारण काम पहिल्या लोकांना कशी सवय असते माहिती आहे का, लवकर उठलंच नाही, लवकर केलंच नाही काम आणि कामच करत नाही असं बोलत असतात. पण ते बोलले म्हणून आपण मनावर लावून घ्यायचं नसतं. आपण आपलं काम करत राहायचं, आपल्याला जेवढं जमतं तेवढं आपण आपल्या पद्धतीने करत राहायचं. मग त्यांना समजते की हां हे काम करतंय, कशाला आपण पण जास्त बोलायचं. तरी पण ते बोलत असतील तरी पण बोलू द्या, काय हरकत नाही. तुम्हाला काय आता आताच्या पिढीला जी सवय लागली ना, फक्त शब्द पकडायची.
एखादा शब्द जरी तोंडातनं निघाला तर तो लगेच कॅच करायचा आणि तो शब्द लावून धरायचा की मला असेच म्हणले, मला तसेच म्हणले. पण एवढ्यावरती तेवढ्यावरती भांडण काढून जमत नसतं. जर आपल्याला एकत्र राहायचं असेल, कुटुंब वाढवायचं असेल, कुटुंब पुढं न्यायचं असेल तर एकत्र राहायचं. आपल्याला किती पण बोलू द्या, पण आपण ते पाठीवर टाकायचं. बोलल्याने आपल्या अंगाला काय होलं पडत नसते, आपल्याला काय लागत नसतं, काय नाही बरं का. त्यामुळे हसत खेळत राहावा, सगळ्या कुटुंबात मस्त राहावा, जसं मी राहते. आता माझ्या सासूसासऱ्यांना बरेच विचारतात, पण त्यांना पण सांगायला गर्व वाटतो की दुसरीकडे कुठंतरी गेल्यावर ऐकून त्यांना वाटतं हां ही आपली सून एक नंबर आहे. म्हणजे ते मला म्हणत नाहीत की तू एक नंबर आहे, तू लय चांगले आहेस, तुझ्यामुळं आमचं घर चांगलं आहे, हे अजिबात म्हणत नाहीत बरं का. कारण मला माहिती आहे की त्यांना माझ्याबद्दल काय वाटतं. मला भले बोलून ना जाऊ द्या, माझ्या तोंडावर मला शिव्या देऊ द्या, मला रागराग करू द्या, मला काय फरक पडत नाही हो. पण त्यांच्या नजरेतून मला समजतं की त्यांना काय सांगायचं आहे ते, कळलं का. त्यामुळं आपण कौतुक करून त्यांच्या तोंडातून ऐकून घ्यावं, मगच त्यांना आपण चांगलं म्हणावं असं नसतं बरं का. आपल्याला रागानं बोलणारी व्यक्तीसुद्धा आपल्यावर मनापासून जीवापाड प्रेम करत असते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं. तुमच्यावर तुम्हाला जी व्यक्ती रागानं जास्त बोलते ना, तेव्हा समजून जायचं ह्या व्यक्तीचं आपल्यावर लय प्रेम आहे. भले सासू असो, सासरा असो, नवरा असो, दीर असो, नणंद असो, कोणी असो, आपल्याला रागानं बोललं की नाही आपण राग येऊ द्यायचा नाही, कळलं का. मग बघा आपलं आयुष्य किती मस्त होतंय आणि मस्त राहतंय. त्यामुळं सगळ्यांशी प्रेमानं राहावा, प्रेमाने बोला, एक साथ राहावा, कळलं का. हां. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का नक्की. हां.